हक्कांसाठी ग्राहक सजग झाल्यास फसवणूक टळेल, मोहिनी चव्हाण, जिल्हा पुरवठा अधिकारी. जागतिक ग्राहक दिनाच्या कार्यक्रमात प्रतिपादन. ग्राहक संरक्षण विषयावर विविध मान्यवरांनी मांडले विचार. ग्राहकांनी सजग राहून सदसद विवेक बुद्धीचा वापर केला तर फसवणूक टळेल, असे प्रतिपादन जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी केले. कमी तेच अधिक मानून अधिकचे न मिळवता आहे त्यावरच समाधान मानून कोणत्याही आमिषाला बळी पडू नका, असा सल्ला त्यांनी यावेळी दिला. त्या म्हणाल्या, ऑनलाईन विश्वासाठी आपण सावध असून मोबाईलवर येणारी प्रत्येक लिंक समजून घेऊन त्याबाबत खबरदारी घ्या, जेणेकरून आपली आर्थिक फसवणूक होणार नाही. एआयमुळे ग्राहकांच्या पुढे अनेक आव्हाने उभी आहेत असून अधिकच्या मोबदल्यासाठी ग्राहकांची फसवणूक वाढत गेल्याचे त्यांनी नमूद केले. जिल्हाधिकारी कार्यालयात ताराराणी सभागृहात दरवर्षी होणाऱ्या 15 मार्चच्या जागतिक ग्राहक दिनानिमित्त विविध मान्यवरांच्या सहभागाने कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले प्रवीण खोत यांनी ग्राहक संरक्षण कायद्याच्या अंमलबजावणीसाठी उपलब्ध साधनसामग्रीचा विचार केल्यास वेळ आणि मनुष्यबळ अधिकचे आवश्यक असल्याचे सांगितले. ते यावेळी म्हणाले, फसवणूक करणारा हा ग्राहकांच्या चार पावलं पुढेच असतो. अशिक्षितांबरोबरच शिक्षितही त्याच प्रमाणात ऑनलाईन खरेदीमध्ये किंवा विविध आमिषांना बळी पडत आहेत. ग्राहक कल्याण फाउंडेशनचे अरुण यादव यांनी फसवणुकीनंतर न्याय मिळवण्यासाठी कोणतेही साहित्य, सेवा खरेदी केल्यानंतर त्याची पावती घेणे आवश्यक असल्याचे सांगितले. दरवर्षी 15 मार्च रोजी जागतिक ग्राहक हक्क दिन साजरा केला जातो, ज्याचा उद्देश ग्राहकांच्या हक्काबद्दल जागरूकता वाढवणे आणि त्याचे संरक्षण करणे आहे. ग्राहकांना त्यांच्या हक्काबद्दल माहिती देणे, वस्तू आणि सेवेची गुणवत्ता, शुद्धता आणि प्रमाण याबद्दल जागरूकता वाढवणे, ग्राहकांना फसवणूक आणि गैरवापरापासून संरक्षण देणे हा आहे. ग्राहकांच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी भारत सरकारने ग्राहक संरक्षण कायदा 2019 लागू केला आहे. यंदाच्या जागतिक ग्राहक हक्क दिनाची थीम शाश्वत जीवनशैलीकडे योग्य प्रकारे संक्रमण, A Just Transition of Sustainable Lifestyles अशी आहे. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.